नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे कर्जमाफीबद्दल आताची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यातील फक्त इतक्याच म्हणजे काही शेतकऱ्यांची या ठिकाणी कर्जमाफी होणार आहे आणि यासाठी जे आहे सरकारकडं फक्त जे आहे 500 कोटीची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे पुरवणी मागण्यामध्ये आणि जवळजवळ कर्जमाफीसाठी 5000 कोटीची गरज आहे. तर आता नेमकी कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हा प्रश्न जे आहे शेतकऱ्यांपुढे या ठिकाणी पडलेला आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जूनच्या आत आपण या ठिकाणी करणार आहोत. परंतु आता यासाठी जी पुरवण्या मागण्यामध्ये रक्कम जी आहे फक्त 500 कोटी रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आली, तरतूद करण्यात आली 500 कोटीची कर्जमाफीसाठी. परंतु कर्जमाफीसाठी जवळजवळ 5000 कोटीची गरज आहे. आता नेमकी कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल हा प्रश्न जे आहे शेतकऱ्यांच्या मनामध्ये या ठिकाणी पडलेला आहे. जवळजवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत विधानमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात या आर्थिक वर्षासाठी 75,286 कोटी 37 लाख 59 हजार रुपयाच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या. महानगरपालिकाच्या वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी तसेच नागरिक संस्थिक स्वराज्य संस्थांना विशेष अनुदान म्हणून 2200 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 6103 कोटी रुपयाची तरतूद पुरवणी मागण्यामध्ये करण्यात आली आणि परंतु फक्त कर्जमाफीसाठी जे आहे फक्त 500 कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी सरकारने केलेली आहे. म्हणजे सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसलेलं आहे असं या ठिकाणी म्हणावं लागणार आहे. कारण की जे आहे शेतकरी जे आहे या कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांची माहिती सध्या गोळा करण्याचं काम झालेलं आहे जवळजवळ आणि ही माहिती पोर्टलवर अपलोड करण्याचं सुद्धा काम झालेलं आहे. आणि शेतकरी जे आता कर्जमाफीची आतुरतेने वाट म्हणजे आता पाहत आहे. परंतु अजूनही शेतकरी मित्रांनो जे आहे आता शेतकऱ्यांपुढं हा प्रश्न पडलेला आहे की फक्त पुरवण्या मागण्यामध्ये फक्त किती रक्कम मंजूर झाली, 500 कोटी, आणि कर्जमाफीसाठी लागते 5000 कोटी रुपये रक्कम. म्हणजे आता नेमकी कर्जमाफी नेमकी कोणत्या शेतकऱ्यांची होणार हा प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांपुढे पडलेला आहे. नेमकी कर्जमाफी सरकार नेमकी कशी करणार हा मोठा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. आणि सरकारला महत्त्वाचं म्हणजे आता निवडणूक येत आहे आणि निवडणुकीसाठी सरकारने शेतकऱ्यांना या ठिकाणी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसलेलं आहे का असा प्रश्न देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये या ठिकाणी पडलेला आहे. कारण की लाडक्या बहिणीचं सुद्धा तसंच झालेलं आहे. लाडक्या बहिणीचा सुद्धा अजून हप्ता आलेला नाही. काही शेतकऱ्यांना जे आहे नुकसान भरपाईचे पैसेसुद्धा अडकलेले आहेत. असा जे आहे या ठिकाणी सवाल बऱ्याचशा शेतकऱ्यांना पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.